समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
पलूस येथील पोलीस उपनिरीक्षक महेश बाळासो गायकवाड यांनी फिर्यादी अल्फाज फिरोज मुल्ला राहणार बांबवडे यांच्याकडून 8 लाख रुपयांची मागणी करून त्यातील 2 लाख रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सांगली यांनी रंगेहात पकडले असून संशयित गायकवाड यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988चे कलम 7 प्रमाणे कारवाई करून ताब्यात घेण्यात आले आहे. बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास पलूस पोलीस अधिकारी कक्षात गायकवाड यांना लाच घेताना ताब्यात घेण्यात आले. मिळालेली माहिती अशी की अल्फाज हा हॉटेल व्यावसायिक आहे. या व्यतिरिक्त तो फोरेक्स ट्रेडिंगचा व्यवसाय देखील करतो. दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी मारहाणीच्या गुन्ह्यात तक्रारदार याला सह आरोपी करण्यात आले होते. त्यानंतर तक्रारदार याला दिनांक 4 जानेवारी रोजी किसान टायर्स पलूस येथून ताब्यात घेऊन पलूस पोलीस ठाण्यात आणून अटकेची भीती दाखवून अल्फाज यांच्याकडे 10 लाखांची मागणी केली होती. त्याच दिवशी अल्फाज यांच्याकडून 2 लाख रुपये घेऊन तक्रारदार यांना अटकपूर्व जामीन करून घ्या असे सांगून सोडून देण्यात आले होते. दिनांक 20 जानेवारी रोजी तक्रारदार यांना सदर गुन्ह्यात उच्च न्यायालय येथे जामीन मंजूर झाला. त्यानंतर यातील संशयित गायकवाड यांनी तक्रारदार यांना समक्ष पोलीस ठाण्यात बोलावून तसेच फोनद्वारे बोलून बाकीचे 8 लाख रुपये देण्यासाठी वारंवार तगादा लावला होता. दिनांक 25 मार्च रोजी तक्रारदार अल्फाज याला पोलीस ठाण्यात बोलावून उर्वरित 8 लाख रुपये कधी देणार, अन्यथा तुझी चारचाकी गाडी नमूद गुन्ह्यात जप्त करीन, तसेच फोरेक्स ट्रेडिंग अनुषंगाने तुझी चौकशी चालू आहे, त्यामध्ये तुझ्या विरुद्ध अजून एक गुन्हा दाखल करीन असे म्हणून उर्वरित 8 लाख रुपयांची मागणी केली होती. दिनांक 2 एप्रिल रोजी पलूस पोलीस ठाण्यात महेश गायकवाड यांच्या ऑफिसमध्ये पडताळणी केली असता गायकवाड यांनी तडजोडी अंती 2 लाख रुपये लाचेची मागणी केल्याचे अल्फाज यांनी पुराव्यासह सादर करताच लाचलुचपत पथकाने सापळा रचून आरोपी महेश गायकवाड यांना रंगेहात पकडले. आरोपी महेश बाळासो गायकवाड पोलीस उपनिरीक्षक पलूस पोलीस ठाणे वर्ग 2 यांचे विरुद्ध पलूस पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम 1988चे कलम 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमध्ये पोलीस उपायुक्त पोलीस अधीक्षक गिरीश सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय चौधरी, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे यांचे मार्गदर्शनाखाली उमेश पाटील पोलीस उपनिरीक्षक सांगली, विनायक भिलारे पोलीस निरीक्षक, किशोर कुमार खाडे पोलीस निरीक्षक तसेच पोलीस अंमलदार प्रीतम चौगुले, अजित पाटील, उमेश जाधव, सलीम मकानदार, चंद्रकांत जाधव, सुदर्शन पाटील, पोपट पाटील, रामहरी वाघमोडे, सीमा माने, धनंजय खाडे यांच्या पथकाने केली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.